नमस्कार. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे द्वारा संचालित राज्यस्तरीय नवोपक्रम स्पर्धा सन दोन हजार चोवीस पंचवीस प्राथमिक गट. मी कुमारी Vidya Jagannath Sonule, प्राथमिक शिक्षिका, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा Indala, केंद्र मुरखडा, पंचायत समिती गडचिरोली, सादर करीत आहे माझे नवोपक्रम. नवोपक्रमाचे शीर्षक: माझी इंग्रजी डिक्शनरी. माझी इंग्रजी डिक्शनरी हीच माझी संपत्ती खरी. प्रस्तावना. भाषेवर प्रभुत्व असणारी व्यक्ती इतरांवर प्रभाव पाडून स्वतःचे वेगळेच वलय जनसामान्यात निर्माण करीत असते. भाषेवर प्रभुत्व मिळवण्यासाठी प्रगाढ शब्दसंपत्ती स्वतःकडे असणे आवश्यक आहे. भाषा अधिक समृद्ध करण्याचे साधन म्हणजेच भाषेचे शब्दकोश. प्रत्येक भाषेचे स्वतंत्र शब्दकोश असते. शब्दकोश म्हणजेच इंग्रजीमध्ये त्याला डिक्शनरी असे म्हणतात. डिक्शनरीमुळे नवीन भाषा अवगत करणे सोपे जाते. आजच्या या तंत्रज्ञानाच्या युगात मोबाईलमध्येच आपल्याला डिक्शनरी, लँग्वेज ट्रान्सलेटर यांसारखे ॲप मिळून जातात. हे नवोपक्रम इयत्ता चौथीतील सतरा विद्यार्थ्यांवर राबविण्यात आलेले आहे. या नवोपक्रमातून विद्यार्थ्यांनी इयत्ता चौथीची इंग्रजी विषयाची डिक्शनरी तयार केलेली आहे. या डिक्शनरीमध्ये चौथी इयत्तेच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकातील सर्व शब्द व त्यांचे अर्थ सापडतील. शिष्यवृत्ती परीक्षेच्या इंग्रजी विषयाच्या पाठ्यक्रमामध्ये डिक्शनरी स्किल म्हणून एक घटक आहे, ज्यामध्ये दिलेले शब्द अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये लावणे, वेगळा शब्द ओळखणे, शब्दांचे अर्थ अर्थ सांगणे असे प्रश्न विचारलेले. पुढच्या वर्षी होणाऱ्या शिष्यवृत्ती परीक्षेची पूर्वतयारी म्हणून या नवोपक्रमातून इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांमध्ये डिक्शनरी स्किल वृद्धिंगत करण्यासाठी प्रयत्न केले आहे. नवोपक्रमाची गरज व महत्त्व. शिष्यवृत्ती परीक्ष परीक्षा साठी मी माझ्या शाळेत इंग्रजी विषयाचे वर्ग घेत असते. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांना या सराव वर्गामध्ये सामावून घेऊन त्यांचीसुद्धा पुढील वर्षासाठी शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करून घेतली जात आहे. वर्ग घेत असताना माझ्या अशा लक्षात आले की काही मुलांना इंग्रजी वाचता येत नाही आणि ज्यांना इंग्रजी वाचता येते त्यांना वाचलेल्या वाक्याचे अर्थ कळत नाही. मग पेपरमध्ये विचारलेल्या इंग्रजी विषयातील प्रश्नांचा अर्थ न समजल्याने नेमके त्या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत कसे पोहोचायचे हे मुलांना कळत नाही, कारण त्यांना प्रश्नांचा अर्थ कळलेला नसतो, शब्दांचा अर्थ कळलेला नसतो. मग अशा परिस्थितीत इंग्रजी विषयाचे वर्ग घेताना खूप अडच अडचणी येतात. म्हणतात ना, समस्या ही सर्व शोधांची जननी आहे. माझ्या नवोपक्रमाचा जन्म ह्याच समस्येतून झालेला आहे. सदर समस्या लक्षात आल्यावर त्यावर उपाय म्हणून मुलांना शब्दांचे अर्थ कळावे, त्यांना वाक्यांचे अर्थ कळावे, पाठाचे अर्थ कळावे यासाठी डिक्शनरीचा वापर करता येईल असे मला वाटले. मग फक्त बाजारातून डिक्शनरी विकत घेऊन आणून तिचा वापर करण्यापेक्षा विद्यार्थ्यांनी स्वतःच डिक्शनरी तयार केली तर तर ते त्यांच्यासाठी अधिक फायदेशीर ठरेल. म्हणून मग हे नवोपक्रम हाती घेण्याचे ठरवले आहे.
नवोपक्रमाचे नाविन्य.
एखाद्या इयत्तेची इंग्रजी विषयाची डिक्शनरी तयार करण्याचे काम यापूर्वी कधीच झालेले नाही आणि ही डिक्शनरी स्वतः विद्यार्थ्यांनी तयार केलेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे करावे तेवढे कौतुक कमी आहे. या नवोपक्रमासाठी वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचा कृतिशील सहभाग घेण्यात आलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांनी या उप उपक्रमात सहभाग घेतला आहे. या उपक्रमातून परस्पर सहकार्याची भावना, गटाने काम करण्याची वृत्ती विद्यार्थ्यांमध्ये वाढीस लागली आहे. विद्यार्थ्यांची इंग्रजी भाषा समृद्ध करण्याचे काम या नवोपक्रमातून करण्यात आलेले आहे. हेच या नवोपक्रमाचे नाविन्य आहे. सदर नवोपक्रमासाठी पुढील उद्दिष्टे ठरविण्यात आलेली आहे. पहिलं उद्दिष्ट आहे डिक्शनरी हा संबोध स्पष्ट करणे. दुसरं उद्दिष्ट आहे डिक्शनरीची रचना कशी असते हे समजावून घेणे. तिसरं उद्दिष्ट आहे डिक्शनरीचे उपयोग व फायदे समजून घेणे.
चौथं उद्दिष्ट आहे विद्यार्थ्यांची इंग्रजी विषयाची वाचनाची गती वाढविणे. पाचवं उद्दिष्ट आहे इंग्रजी वाक्यांचे किंवा प्रश्नांचे अर्थ समजून घेण्याची क्षमता विद्यार्थ्यांमध्ये विकसित करणे. सहावं उद्दिष्ट आहे स्पर्धा परीक्षांविषयीची भीती विद्यार्थ्यांच्या मनातून नष्ट करणे. सातवं उद्दिष्ट आहे स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थ्यांची तयारी करून घेणे. आणि आठवं उद्दिष्ट आहे विद्यार्थ्यांमध्ये इंग्रजी विषयाची आवड निर्माण करणे. वरीलप्रमाणे उद्दिष्ट लक्षात घेऊन नवोपक्रमाचे नियोजन करण्यात आले. कुठलीही उद्दिष्ट गाठण्यासाठी नियोजनाची नितांत आवश्यकता असते. नियोजन म्हणजेच कामाचे अर्धे यशस्वीता असते. म्हणून या नवोपक्रमासाठी पुढीलप्रमाणे नियोजन करण्यात आले. नियोजनाचा पहिला मुद्दा आहे उपक्रम पूर्वस्थितीचे निरीक्षण. उपक्रम राबवण्यापूर्वी वर्गातील परिस्थिती कशी आहे यासंबंधी निरीक्षण करण्यात आले आणि त्या त्यांना शब्दांचे अर्थ माहीत नसल्यामुळे त्यांना वाक्याचा, प्रश्नांचा अर्थ कळत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना इंग्रजी विषयातील प्रश्नांची उत्तरे सोडविता येत नाही आणि प्रश्नांचा किंवा वाक्याचा अर्थ कळण्यासाठी शब्दांचा अर्थ कळणे आवश्यक आहे. त्यानंतर नियोजनातील दुसरा मुद्दा आहे संबंधित व्यक्तींशी व तज्ज्ञांशी चर्चा. नवोपक्रम राबविण्याचे ठरवल्यावर त्या संबंधाने शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती साळवे मॅडम व सहाय्यक शिक्षक यांच्याशी चर्चा करण्यात आली. तसेच माननीय केंद्रप्रमुख आदरणीय श्री मुपेडवार सर यांचेसुद्धा मार्गदर्शन घेण्यात आले. तसेच डायटचे डायट गडचिरोलीचे ज्येष्ठ अधिव्याख्याता श्री चापले सर, माननीय श्री मत्ते सर, माननीय श्री मातकर सर व श्री श्रीमती येगलोकवार मॅडम यांचेसुद्धा नवोपक्रमासाठी मार्गदर्शन घेण्यात आलेले आहे. नियोजनातील तिसरा मुद्दा आहे आवश्यक साधनांचा विचार. नियोजन करताना सदर नवोपक्रमासाठी आवश्यक साधनांची जुळवाजुळव करण्यात आली आणि ती साधने पुढीलप्रमाणे आहेत. जसे क्रमिक पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी, मोबाईलमधील गुगल ॲप, पॉकेट डिक्शनरी जसं विद्याभारती आयडियल पॉकेट डिक्शनरी, वही, पेन, प्रिंटसाठी आवश्यक साधने आणि बुक बांधणीसाठी आवश्यक साधने याप्रमाणे साधनांचे जुळवाजुळव करण्यात आले. कृतींचा क्रम. नवोपक्रमाची अंमलबजावणी करताना नेम घेण्यात येणाऱ्या कृतींच्या कृतींचा नेमका क्रम कसा असावा यासंबंधी विचार करण्यात आला आणि त्या कृतींची मालिका तयार करण्यात आली. त्याप्रमाणे वेळापत्रक तयार करण्यात आलं. आणि शेवटचा मुद्दा आहे पाचवा, उपक्रमोत्तर स्थितीचे निरीक्षण. नवोपक्रमाचे नियोजन करताना उपक्रमोत्तर स्थितीचे निरीक्षण करण्यासाठी कोणती साधने वापरावीत यासंबंधी विचार करण्यात आला. या नवोपक्रमाचे वेळापत्रक जुलै दोन हजार चोवीस या महिन्याला विद्यार्थ्यांना प्रत्येक विद्यार्थ्याला एक एक अल्फाबेट देऊन त्या अल्फाबेटपासून सुरू होणारे शब्द पाठ्यपुस्तकातून शोधण्यास सांगणे व आपल्या बुकात लिहिण्यास सांगणे. ऑगस्ट दोन हजार चोवीस पाठ्यपुस्तकातून शोधलेले सर्व शब्द अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये लावणे व लिहिणे. सप्टेंबर दोन हजार चोवीस शब्दांचे अर्थ शोधणे व लिहिणे. त्यासाठी मोबाईलवर गुगलचा किंवा अन्य डिक्शनरीचा वापर करणे. ऑक्टोबर दोन हजार चोवीस सर्व शब्दांचे संकलन करणे व स्वतंत्र बुकात लिहिणे. अध्ययन अध्यापनात त्यांचा वापर करणे. नोव्हेंबर दोन हजार चोवीस टाईप करून प्रिंट करून बुक बांधणी करून घेणे. दैन दैनंदिन अध्ययन अध्यापनात डिक्शनरीचा वापर करणे. अशा प्रकारे महिना महिनानिहाय कृतींची मालिका तयार करून वेळापत्रक तयार करण्यात आलं आणि त्याप्रमाणे कृती घेण्यात आल्या. नवोपक्रमाची कार्यपद्धती. सर्वप्रथम विद्यार्थ्यांना डिक्शनरी संबोध स्पष्ट करून देण्यात आला. डिक्शनरी या शब्दाचा नेमका अर्थ काय असतो हे विद्यार्थ्यांना सांगण्यात आले. त्यासाठी ऑक्सफर्ड डिक्शनरी तसेच पॉकेट डिक्शनरी विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष वर्गात आणून दाखवण्यात आली. विद्यार्थ्यांना एक इंग्रजी शब्द देऊन तो शब्द डिक्शनरीमध्ये शोधण्यास सांगितले. सुरुवातीला तो शब्द डिक्शनरीमध्ये शोधण्यासाठी त्यांना भरपूर वेळ लागला. काही विद्यार्थ्यांना तर सांगितलेला शब्द डिक्शनरीमध्ये सापडलेच नाही. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना डिक्शनरीची रचना कशी असते हे समजावून देण्यात आले. त्यासाठी त्यांना सर्वप्रथम काही शब्द देऊन ते शब्द अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये लिहिण्यास सांगितले. सुरुवातीला विद्यार्थ्यांना अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये शब्द लावता आले नाही. त्यांना अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये शब्द कसे लावायचे हे समजावून देण्यात आले. त्यानंतर विविध शब्द देऊन ते अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये लावण्याचा वारंवार सराव देण्यात आला. त्यानंतर डिक्शनरी डिक्शनरीचे उपयोग व फायदे विद्यार्थ्यांना समजावून देण्यात आले. इयत्ता चौथीच्या पटावरील सतराही विद्यार्थ्यांना A B C D E F G याप्रमाणे एक एक अक्षर वाटून देण्यात आले. सतरा अक्षरे प्रत्येकाला देऊन झाल्यानंतर उर्वरित नऊ अक्षरे वर्गातील अधिक अध्ययन गती असणाऱ्या विद्यार्थ्यांना पुन्हा पुन्हा वाटून देण्यात आले. इयत्ता चौथीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकातील विद त्यांना दिलेल्या अक्षरापासून सुरू होणारे सर्व शब्द शोधून त्यांची यादी तयार करण्यास सांगण्यात आले. उदाहरणार्थ, समजा पहिल्या विद्यार्थ्याला ए हा अक्षर मिळाल्यावर तो विद्यार्थी पाठ्यपुस्तकातील ए या अक्षरापासून सुरू होणारे सर्व शब्द शोधून त्यांची यादी तयार करेल. तयार केलेल्या यादीतील सर्व शब्द अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये लावण्यास सांगण्यात आले. नंतर तयार केलेल्या यादीतील सर्व शब्दांचे अर्थ मोबाईलमधील गुगल ॲपच्या मदतीने किंवा अन्य डिक्शनरीच्या माध्यमातून किंवा इयत्ता चौथीच्या गुरुकिल्लीतून विद्यार्थ्यांना शोधण्यास सांगितले. सर्व विद्यार्थ्यांचे त्यांना सांगितलेल्या अक्षरापासून सुरू होणारे शब्द अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये लावून व त्यांचे अर्थ लिहून एकत्र करून ते एका स्वतंत्र वहीत ए बी सी डी या क्रमाने लिहून काढले. हे काम एका विद्यार्थिनीला सोपवण्यात आले. सर्व शब्द टाईप व प्रिंट करून घेतले. बुक बांधणी करून घेतली. तयार करण्यात आलेली डिक्शनरीचा अध्ययन अध्यापनात वापर करण्यात आला. अशा पद्धतीने डिक्शनरी तयार करण्यात आली आणि ही डिक्शनरी तयार करण्या केल्यानंतर उपक्रमोत्तर स्थितींचे निरीक्षण क करण्यात आले आणि त्यामध्ये असे आढळले की विद्यार्थ्यांना सांगितलेले शब्द डिक्शनरीमधून शोधता येऊ लागले. विद्यार्थ्यांना दिलेले शब्द अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये लिहिता येऊ लागले. विद्या विद्यार्थी अध्ययन अध्यापनात त्या डिक्शनरीचा वापर करू लागले.
शब्दांचा अर्थ शोधून विद्यार्थी स्वतःच वाक्यांचा अर्थ आपल्या मातृभाषेत मराठीत तयार करू लागले. शब्दांचा अर्थ कळाल्याने प्रश्नांचे अर्थ विद्यार्थ्यांना समजू लागले. त्यामुळे विद्यार्थी स्वतःच प्रश्नांचे उत्तर देऊ लागले. विद्यार्थ्यांची इंग्रजी वाचनाची गती वाढली. इंग्रजी लेखन सुधारले. अशा पद्धतीने उपक्रमोत्तर स्थिती दिसून आली. सदर नवोपक्रमाची यशस्वीता पुढीलप्रमाणे सांगण्यात सांगता येईल. विद्यार्थ्यांमध्ये डिक्शनरी स्किल विकसित झाले. विद्यार्थ्यांमध्ये इंग्रजी विषयाची गोडी निर्माण झाली. विद्यार्थ्यांची इंग्रजी वाचनाची गती वाढली. विद्यार्थी तयार केलेल्या डिक्शनरीचा अध्ययन अध्यापनात यशस्वी वापर करू लागले. विद्यार्थ्यांमधील स्पर्धा परीक्षांविषयीची भीती नष्ट झाली. विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढला. अशा पद्धतीने सदर नवोपक्रमाची यशस्वीता आपल्याला सांगता येईल आहे. ही आम्ही तयार केलेली डिक्शनरी आहे. हे डिक्शनरीचे मुखपृष्ठ आहे. मुखपृष्ठावर My English Dictionary Standard Fourth, school name Z P U P school Indala असे लिहिलेले आहे आणि खाली क्लास टीचर नेम कुमारी Vidya Jagannath Sonule असे माझे नाव टाकलेले आहे. त्यानंतर डिक्शनरीचे हे पहिले पान उघडल्यावर हे कोरे पान आपल्याला दिसते. त्यावर केंद्रप्रमुख आदरणीय श्री मुपिडवार सर यांचे मनोगत त्यांच्याकडून लिहून घ्यावयाचे आहे. त्यानंतरचे हे जे दुसरे पान आहे त्यावर माझे स्वतःचे मनोगत लिहिलेले आहे आणि त्यानंतरच्या या पुढील पानांवर विद्यार्थ्यांचे, इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांचे मनोगत त्यांच्या स्वतःच्या हस्ता हस्ताक्षरात लिहून घेतलेले आहेत. कुमारी नतिशा नरेंद्र मेडेवार, हिमांशी लीलाधर मेश्राम, संबोधी कृष्णा बोरकर आणि वैष्णवी शामराव मेश्राम या चार विद्यार्थिनींचे मनोगत इथे देण्यात आलेले आहे. त्यानंतर हा डिक्शनरीचा मुख्य भाग इथे सुरू झाला आहे. यात आपल्याला एपासून झेडपर्यंत सर्व अक्षरांपासून सुरू होणारे इयत्ता चौथीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकातील शब्द सापडतील. काही ठिकाणी शब्दांचा अर्थ समजण्यासाठी चित्रांचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. मात्र वेळेच्या कमतरतेमुळे शक्य आम्हाला शक्य झाले तेवढेच चित्र येथे देण्या देण्यात आलेले आहे.
या पुस्तकांची या पुस्तकाची बाइंडिंग स्पायरल बाइंडिंग करण्यात आलेली आहे. स्पायरल बाइंडिंग खूप कमी खर्चात करून मिळते. अर्थात मला केवळ तीस रुपये या बाइंडिंगसाठी खर्च आला. टायपिंग मी स्वतः मोबाईलवर व्हॉईस टायपिंग केल्यामुळे टायपिंगचासुद्धा खर्च इथे आम आम्हाला आलेला नाही आहे. फक्त प्रिंटचा तेवढा खर्च इथे आम्हाला आलेला आहे. जर तुमच्या शाळेत स्वतःचा प्रिंटर असेल किंवा तुमचा स्वतःचा तुमच्याकडे प्रिंटर असेल तर त्या प्रिंटिंगचासुद्धा खर्च इथे आपण वाचवू शकतो. माझ्याकडे प्रिंटर नसल्यामुळे किंवा आमच्या शाळेतसुद्धा प्रिंटर नसल्यामुळे तो खर्च मला माझ्याकडून करावा लागला आहे. अशा प्रकारे अतिशय कमी खर्चात जास्त फायदे देणारी ही डिक्शनरी आहे. आणि शेवटचे पान शेवटचे पान या डिक्शनरीचं कोरा ठेवण्यात आलेलं आहे. यावर आम्हाला आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती मुक साळवे मॅडम यांचे मनोगत लिहून घ्यावयाचे आहे. सध्या अजून ते काही लिहून झालेलं नाही आहे, त्यामुळे हे पान कोरे आहे. <clears throat> तर अशा प्रकारे ही आमची अतिशय कमी खर्चात तयार केलेली, आमच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेली डिक्शनरी आहे. आणि खरं सांगितलं तर हे नव्याण्णव टक्के या डिक्शनरी तयार करण्यामागे माझ्या इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांचा वाटा आहे आणि केवळ एक पर्सेंट वाटा माझा आहे असे मी म्हणू शकते.
सांग.
And banana, book,
हा हा हा.
cake,
Cake,
elephant,
elephant,
king, kite, match,
king, kite, match,
radish,
radish,
school.
school. Very good, very good.
Sambodhi, तू काय करतेस?
मी पाठ्यपुस्तकातले शब्द शोधत आहे.
कोणत्या अक्षरापासून सुरू होणार आहे?
आर.
आर. गुंजन, काय करतेस तू?
सी पासून अल्फाबेटिक सी पासून सुरू होणारे शब्द लिहित आहे.
सी पासून सी पासून सुरू होणारे शब्द. किती शब्द सापडले तुला? दाखव.
सव्वीस. मग आता पुढे काय करणार आहेस तू हे शब्द?
अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये लावणार.
मोठ्याने सांग.
अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये लावणार.
अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये लावणार आहे. छान, व्हेरी गुड. नतिशा, तू काय करते आहेस?
मी इंग्रजी शब्दाचे अर्थ गुरुकिल्लीमधून शोधत आहे.
अच्छा, बघू. जॉईन, जोडणे. वैष्णवी, तू काय करते आहेस?
जी अक्षरापासून सुरू होणारे शब्द शोधत आहे.
कुठून शोधत आहेस?
पाठ्यपुस्तकामध्ये.
हम्म.
माझ्या बेंचसाठी
The Golden Fish. Listen carefully and read with me.
हम्म.
Malhar was a fisherman. He lived with his wife in a little hut near the sea. He went down to the sea every day to catch fish. One day, a
पहिला वाक्य मी वाचत आहे, त्याचं मराठीमध्ये अर्थ सांगा. Malhar was a fisherman. सांगा, कोण सांगेल?
मल्हार.
हां, सांग, उभी हो.
मल्हार एक फिशरमॅन होता.
फिशरमॅन म्हणजे मराठीत काय शब्द आहे?
फिशरमॅन मच्छीमार.
हां, मग सांग पूर्ण पुन्हा वाक्य.
मल्हार एक मच्छीमार होता.
मच्छीमार होता. हां, छान, व्हेरी गुड. आता दुसरं वाक्य पहा. He lived with his wife in a little hut near the sea. He lived with his wife in a little hut near the sea. कोण सांगेल याचा अर्थ? एक एक शब्दाचा अर्थ सांगू शकता. हां, चल सांग बरं, कोण सांगते?
ही म्हणजे तो.
हां, सांग. उभी हो ना, उभी हो. चुकलं तरी चालेल, उभी हो, प्रयत्न करायचं. हं.
ही म्हणजे तो, लिव्ड म्हणजे राहत होता. हां, विथ his wife.
पत्नी.
हां, पत्नी.
तो
हां,
तो एक
एक कुठं आला? हां हां, चल गुंजन सांग तू तोपर्यंत.
तो आपल्या पत्नी बरोबर समुद्राजवळ राहत होता.
समुद्राजवळ कुठे म्हणजे कशा कुठं राहत होता समुद्राजवळ पण?
समुद्राच्या किनाऱ्यावर.
In a little in a little hut.
Teacher.
समुद्राजवळ बरोबर आहे, पण इन ए लिटल हट याचा अर्थ? हट म्हणजे हां, आणि लिटल म्हणजे
झोपडी. तर म्हणजे लहान.
लहानशा. आणि मग इन ए लिटल हट म्हणजे
लहानशा झोपडी.
लहानशा झोपडीमध्ये. हां, मग आता सांग बरं त्या वाक्याचा अर्थ.
तो आपल्या पत्नी बरोबर लहानशा झोपडीमध्ये राहत होता.
हां,
समुद्राजवळ राहत होता.
समुद्राजवळ. हां, तो आपल्या पत्नीसोबत समुद्राजवळ एका लहानशा झोपडीत राहत होता, असा अर्थ आहे.
समुद्राजवळ राहत होता.